हॅलो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला किचनमधल्या काही वस्तू दाखवणार आहे ज्या आपल्या किचनमध्ये असणं खूप गरजेचं आहे आणि अगदी budget friendly आहेत. सगळ्यात आधी आहे हे व्हेजिटेबल कटर. खूप जण याचा वापर करत असतील, खूप जणांना याबद्दल माहितीसुद्धा असेल. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे की व्हेजिटेबल कटर जर तुमच्या किचनमध्ये असेल तर तुमचं काम खूप इझी होतं. म्हणजे एक तासाचं काम हार्डली अर्ध्या तासामध्ये होऊन जातं. जेव्हा खूप माणसं आपल्या घरी येतात, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्याला चिरायच्या असतात, त्यानंतर पावभाजीसारखे प्रकार करायचे असतात, अशा वेळी व्हेजिटेबल कटर आपलं काम खूप इझी करतं. आणि ही वस्तू जी आहे ती हार्डली 100 रुपये ते 150 रुपयापर्यंत मिळते. 2 वर्षापूर्वी मी हे व्हेजिटेबल कटर 100 रुपयाला घेतलं होतं आणि या व्हेजिटेबल कटरमध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता. जसं की टोमॅटो झाला, कांदा झाला, कोबी झाला, फ्लॉवर झाला, गाजर झाला, बीट झाला, अशा सगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्ही ह्या व्हेजिटेबल कटरमध्ये अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये छान बारीक चिरून घेऊ शकता. काही काही जणांना एकदम बारीक चिरता नाही येत किंवा अशा काही काही रेसिपी असतात त्याच्यासाठी आपल्याला एकदम बारीक चिरलेल्या गोष्टी पाहिजे असतात, म्हणजे भाज्या. तर अशा वेळीसुद्धा हे व्हेजिटेबल कटर आपल्याला खूप हेल्प करतं. तुम्ही लोकल मार्केटमधून किंवा ऑनलाईनसुद्धा याची शॉपिंग करू शकता. 2 वर्षापूर्वी मी हे 100 रुपयाला घेतलं होतं, आतासुद्धा 120 रुपयापर्यंत मिळतं. त्यानंतर दुसरी वस्तू आहे स्प्राऊट मेकर आणि ही सुद्धा अत्यंत गरजेची आहे आणि अगदी budget friendly आहे. आत्तापर्यंत आपण काय करायचो, एखाद्या फडक्यामध्ये कडधान्य बांधून ठेवायचो आणि त्याला सकाळी मोड येतात, पण त्या फडक्याला एक वेगळा स्मेल येतो आणि त्याच्यामुळे तो पूर्ण किचनमध्ये पसरतो आणि त्या फडक्याला आलेले जे मोड असतात कडधान्यांना त्या अडकून बसतात आणि ते आपल्याला नीट वापरतासुद्धा येत नाही. त्यामुळे तुम्ही असं छान हे स्प्राऊट मेकर वापरू शकता. याची एकदम डिटेल व्हिडिओ आणि करून सगळं मी जे कडधान्यांना कसे मोड येतात ते दाखवेनच, तरीसुद्धा सांगते. हे जे एकदम लास्टला भांडं आहे ते अर्धं भांडं भरेल इतकं आपल्याला त्याच्यात पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर हे जे 3 भांडी आहेत वरची ती अल्टरनेट ठेवायची, म्हणजे अल्टरनेट हे जे रेड कलरचं त्याला पिन दिसतंय ते अपोजिट डायरेक्शनला राहील असं आपल्याला ही भांडी ठेवायची आणि छानपैकी आपण वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य ह्याच्यामध्ये मोड आणून घेऊ शकतो. तर ह्याची डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला कधीतरी दाखवेलच. आणि हे जे रेषा रेषांचा जो पूर्ण पार्ट आहे तिथे आपल्याला कडधान्य ठेवायचे आहेत, म्हणजे ते छान मोड येतो त्याला आणि त्यातलं जे काही पाणी असतं ते निघून जातं. तर हे स्प्राऊट मेकर आहे ते सुद्धा अगदी budget friendly आहे. मी 130 रुपयाला घेतलं होतं आणि तुम्हालासुद्धा मिळेल, मी ऑफरमध्ये घेतलं होतं पण हार्डली 150 रुपयापर्यंत हे मिळतं. आणि जवळजवळ मला आता 6 महिन्यांपेक्षा जास्त झालं आहे मी याचा वापर करते. तर तुमच्यासुद्धा किचनमध्ये नसेल तर तुम्ही याचा वापर करा. हे दिसायलासुद्धा छान दिसतं आणि जे किचनमध्ये फडक्यामध्ये कडधान्य बांधतो त्याच्यामुळे स्मेल येतो, तो सुद्धा येणार. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे हा मिनी ज्युसर. आपल्या सगळ्यांकडेच छान छान आणि ब्रँडेड ज्युसर आहेत, सगळ्यांकडेच छान छान मिक्सर आहेत, पण कधी कधी आपल्याला पटकन ज्यूस हवा असतो आणि आपल्याला खूप कंटाळा येतो आणि मोस्टली डाळिंब किंवा मोसंबी ह्या ज्या फळांचे ज्यूस काढण्यासाठी थोडं डिफिकल्ट जातं ज्युसरमध्ये, तर तुम्ही हा छान मिनी ज्युसर वापरू शकता आणि अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये ज्यूस तयार होतो. तर हा जो मिनी ज्युसर आहे तो कसा वापरायचा, डाळिंब किंवा मोसंबी आहे दोन पार्टमध्ये डिवाइड करायचा आणि तो त्याच्यावरती ठेवून त्याला प्रेस करायचा. हार्डली 5 मिनिटांमध्ये ज्यूस तयार होतो. त्याच्यामुळे इतकं मोठं भांडं भरवा, ज्युसर भरवा, ते सुद्धा करायला लागणार नाही आणि सकाळी जी घाई गडबड असते त्याच्यामध्ये तुम्ही हा छान मिनी ज्युसर वापरू शकता. त्यानंतर आहे अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे गार्लिक पिलर. आत्तापर्यंत लसूण सोलण्यासाठी, लसूण कट करण्यासाठी मी इतक्या महाग महाग वस्तू वापरून बघितलेल्या आहेत, पण मला त्या बिलकुल युजफुल वाटल्या नव्हत्या. हे मला सगळ्यात युजफुल वाटतंय. ह्याच्यामध्ये लसूण टाकल्यानंतर तो 30 सेकंदामध्ये मोकळा होतो, त्याच्यावरचं एक कवरसुद्धा निघतं, त्यामुळे लसूण सोलणं अगदी इझी जातं. लसूण आपल्याला रोजच सोलावा लागतो, रोजच आपल्याला जेवणामध्ये त्याचा वापर करायला लागतो, त्यामुळे जर अशी वस्तू तुम्ही वापरली तर तुमचं काम खूप इझी जाईल. लोकल मार्केटमध्ये 30 ते 40 रुपयाला तुम्हाला ही वस्तू मिळून जाईल, त्यामुळे तुम्हीसुद्धा आपल्या किचनमध्ये नक्की ॲड करा. त्यानंतर लास्टची वस्तू आहे, हे आहे ड्रायफ्रूट कटर. आपण नॉर्मली सुरीनी वगैरे ड्रायफ्रूट कट करायला जातो आणि ते आपल्या हाताला वगैरे लागू शकतं किंवा जर तुम्ही किसलं तर ते एकदमच बारीक होतं. पण ह्या ड्रायफ्रूट कटरमध्ये जेव्हा तुम्ही ड्रायफ्रूट्स कट करता ते इतके छान दिसायलासुद्धा दिसतात आणि अगदी पातळ आणि मस्त लेअर त्याचं पडतं. ही जी वस्तू आहे ही मी ऑनलाईन शॉपिंग केली होती आणि हार्डली मला 130 का 140 रुपयामध्ये ही मिळाली होती आणि खूप इझी जाते ड्रायफ्रूट कट करायला. मग तो कोणताही ड्रायफ्रूट असू दे, कारण सुरीने आपण बदाम वगैरे कट करायला गेलो की थोडं हार्ड जातं. तर असा ड्रायफ्रूट कटर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला एखादा स्वीट पदार्थ जरी करायचा असेल किंवा अजून काही गोष्टी करायच्या असतील ज्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स लागतात तर हे खूप इझी जाईल. तर तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये ही वस्तू ॲड करा आणि खूप छान आहे. म्हणजे मला जवळजवळ वर्ष झालं मी ही वस्तू वापरते आणि तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये नक्की ॲड करा. आज दाखवलेल्या सगळ्या पाचही वस्तू अत्यंत budget friendly आहेत असं मला वाटतं. म्हणजे 30 ते 40 रुपयापासून स्टार्ट होतं आणि मॅक्झिमम 130 रुपये. आणि या वस्तू वापरल्यामुळे आपला खूप टाईम वाचतो आणि आपल्याकडून स्मार्ट वर्क होतं. जेव्हा आपली गडबड असते तेव्हा आपल्याला ह्या वस्तूंचा खूप उपयोग होईल आणि जेव्हा गडबड आहे तेव्हाच नाही, आपण रेग्युलरसुद्धा ह्या वस्तू वापरू शकतो.
आणि या सगळ्या वस्तू वापरल्यामुळे आपलं किचनसुद्धा दिसायला खूप छान दिसतं आणि जास्त महागसुद्धा नाही आहेत. आणि ह्या वस्तू वापरल्यामुळे तुमचं काम इझीच होईल. यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्हाला जर याबद्दल काही माहिती नसेल तर तुम्ही ह्या वस्तू वापराल आणि तुमचं जे काम आहे ते इझी होईल. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि ह्या पाचही वस्तूंपैकी तुम्हाला नक्की कोणती वस्तू जास्त आवडली हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बाय.